प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या जर कोणी केसावर फुगे विकणारा मुलगा तुम्हाला म्हणाला की मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचंय, तर आश्चर्य वाटून घेऊ नका. उद्या जर कोर्टात काम करणारा एक चपराशी म्हणाला की मला देशाचा ऊर्जा मंत्री व्हायचंय, तर त्याच्यावर हसू नका, कारण एका अवजियाने हे खरं करून दाखवले. नमस्कार, तुम्ही पाहताय भन्नाट Marathi. सोलापूरमध्ये एक दाम्पत्य कष्टाने आपला संसार ओढत होतं. मिळेल ते काम करून रोजची गुजराण करत होतं. संभाजीराव शिंदे आणि सखुबाई शिंदे अशी त्या दोघांची नावं. घरातली परिस्थिती अगदी जेमतेम. लोकांनीच तयार केलेली एक जात त्यांना चिकटलेली, जिला कायद्यात दलित म्हणतात. उद्या काय खायचं या चिंतेने रात्री झोप लागायची नाही. अशा परिस्थितीत स्वप्न काय पाहणार? पण त्यांच्या घरात जन्म झाला एका स्वप्न बघणाऱ्या आणि त्यासाठी वाटेल ती मेहनत घेणाऱ्या मुलाचा. अतिशय लाडाने नवरा बायकोने आपल्या मुलाचं नाव सुशील ठेवला. सुशील शाळेत जाऊ लागला. दिवस बने चालले होते. पण नियती माणसाला सुखी बघू देईल तर शपथ. संभाजीरावाची तब्येत खराब झाली आणि त्यात त्यांचं अकाली निधन झालं. आठवीत शिकत असणाऱ्या सुशीलवर घरातली जबाबदारी पडली होती. ओळखीने त्याला सोलापूर न्यायालयात नोकरी लावून दिली. तिथे शिरस्तेदार म्हणून काम करू लागला. शिरस्तेदार म्हणजे वकिलांना पुकारायचे काम. एवढासा मुलगा घराची जबाबदारी सांभाळतो म्हणून कोर्टातले सगळे कर्मचारी त्याला जीव लावत, सोबतच कामही सांगत. सुशील शिरस्तेदार कम चपराशी म्हणून कोर्टात काम करत असे. नोकरी करत करत शाळा सांभाळणारा सुशील उराशी स्वप्न घेऊन होता की आपल्याला घराची परिस्थिती बदलून टाकायची आहे. पण ते सहजासहजी शक्य नव्हतं. सुरुवात शून्यापासून नाही तर मायनसपासून होती. इथे शून्यापर्यंत पोहोचायलाच वेळ जाणार होता. कसंबसं शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि सुशीलने नोकरीचा राजीनामा द्यायचं ठरवलं. सगळ्यांनी त्याची समजूत काढली की तू इथेच राहून पुढचं शिक्षण घे. तू शिरस्तेदारपासूनच क्लर्क झालास. वकिलीचे शिक्षण घेशील तर एक दिवस मोठा वकील होशील, न्यायाधीश होशील. पण सुशीलचा मार्ग ठरला होता. त्याला थोडक्यात सुख म्हणायचं नव्हतं. राज्याचा गृहमंत्री होण्याची ताकद असणारा हा मुलगा फक्त वकिलीवर कसा शांत राहील? त्याने पुढच्या शिक्षणासाठी पुणे गाठलं. तिथे लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतलं. विद्यार्थी संघटनांशी जुळवून घेतलं. त्यांच्या मीटिंगमध्ये जाणं, आपलं मत मांडणं, आपले हक्क सांगणं असं सगळं चालू होतं. आता न्यायालयात क्लार्क म्हणून काम केल्याने कायद्याचा थोडंफार ज्ञान गाठीशी होतं. त्यामुळे सुशील कॉलेजमध्ये लवकर ओळखीचा झाला.
नाटकांमधून देखील काम करू लागला. अशातच एका परिषदेत एका तरुणाशी भेट झाली. तरुण राजकारणात सक्रिय होता. त्याचं नाव होतं शरद पवार. त्याला बघून असं वाटलं की आपणही राजकारणात जावं. पण घरची परिस्थिती खूप बेताची होती. सुशील इथे कसे दिवस ढकलत होता हे त्याचं त्यालाच माहिती. कधी मेसचे पैसे नसायचे तर आज मला भूक नाही म्हणून पांघरूण घेऊन झोपी जायचं. कधी घालायला बरे कपडे नाही म्हणून मित्रांसोबत पुण्यात फिरायला जायचा नाही. दोनच ड्रेस धुवून वापरायचा. अशा काळात काकासाहेब गाडगीळसारखी माणसं पाठीशी होती म्हणून मेहनत करायला बळ मिळत होतं. इथेही छोटीशी नोकरी करत आपलं शिक्षण पूर्ण करणं चालू असताना एके दिवशी पेपरमध्ये जाहिरात पाहिली की महाराष्ट्रात पोलीस उपनिरीक्षक पदाच्या जागा निघाल्या आहेत. लागलीच्या तरुणाने तिथे फॉर्म भरला, शक्य तितकी मेहनत घेतली, दिवसरात्र अभ्यास केला आणि पहिल्याच प्रयत्नात पोस्ट क्रॅक झाली. मोलमजुरी करणाऱ्या आईबापाचा पोरगा पोलीस उपनिरीक्षक झाला. नोकरी सुरू झाली. पहिलीच पोस्ट मुंबई सीआयडी विभागात मिळाली. दरम्यानच्या काळात प्रेमाची बागसुद्धा फुलत होती. अनेकांचा विरोध पत्करून उज्ज्वला शिंदे यांच्यासोबत आंतरजातीय विवाह करून आपला संसार सुरू केला. प्रामाणिकपणे काम करणारा अधिकारी म्हणून कौतुकही होत होतं, बढतीही मिळत होती. पोलीस निरीक्षक पदाची जबाबदारी खांद्यावर आली. मोठमोठ्या नेत्यांसोबत, उद्योगपतींसोबत उठबस वाढली. पुन्हा त्या नेत्यांसोबत भेट झाली जी कॉलेज काळात भेटला होता, शरद पवार. आता मैत्री झाली, भेटीगाठी वाढल्या. पवार साहेबांनी राजकारणात यावं अशी विचारणा केली. मित्रांवर विश्वास ठेवत 6 नोव्हेंबर 1971ला एका तरुणाने नोकरीचा राजीनामा दिला आणि 9 नोव्हेंबरपासून लागलीच सोशलिस्ट फोरमचा निमंत्रक म्हणून काम करायला सुरुवात केली. 1972च्या निवडणुकीत करमाळा मतदारसंघातून तिकीट मिळण्याची शक्यता होती, पण सिनियर म्हणून पक्षाने तारा आप्पा सोनवणे यांना तिकीट देऊन टाकलं. पण काही काळानंतर सोनवणे यांचं आकस्मिक निधन झालं. मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. पक्षाने शिंदे यांना उमेदवारी दिली. 23 एप्रिल 1973ला Sushil Kumar Shinde पहिल्यांदा आमदार झाले. त्यांचं भाषण कौशल्य, अभ्यास, खणखणा आवाज आणि कामाची गती बघून अगदी अल्पावधीत ते लोकप्रिय आमदार झाले. दिल्लीतही त्यांच्या कामाची दखल घेतली गेली. त्यांच्याकडे सुरुवातीलाच म्हणजे 1990 ते 91 मध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची जबाबदारी देण्यात आली. पुन्हा दुसऱ्या टर्मसाठी सुद्धा 95 ते 96 मध्ये तेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यांना मदर टेरेसांच्या हातून उत्तम कामगिरीसाठी नॅशनल सिटीझनचा अवॉर्ड मिळाला. 98-99च्या काळात लोकसभेसाठी बहुमताने निवडून आले, पण त्यांच्यावर महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी टाकायची असं ठरलं तेव्हा त्यांनी लोकसभेचा राजीनामा दिला. 18 जानेवारी 2002ला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 2004 ते 2006 ते आंध्र प्रदेशचे राज्यपालही देखील होते.
त्यांनी हिंदीमध्ये एक तर मराठीमध्ये दोन अशी तीन पुस्तकं देखील लिहिलेली आहेत. भारताचे ऊर्जा मंत्री म्हणून त्यांनी यशस्वीरित्या पदभार सांभाळला. केंद्रात अनेक मंत्रिपदं भूषवली. त्यांच्या कार्यकाळात अजमल कसाबला फाशी दिली गेली. अतिशय संवेदनशील नेता म्हणून त्यांची देशाला ओळख आहे. कदाचित आपल्या तीन मुली स्मृती, प्रणिती आणि प्रीती यांच्यामुळे ती संवेदनशीलता Sushil Kumar Shinde यांच्यामध्ये उतरली असेल. आज ते महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय नाहीयेत, पण त्यांचं मत आणि त्यांचं म्हणणं आजही काँग्रेसला दिशादर्शक ठरतं. राहुल गांधीच्या भारत जोडोला महाराष्ट्रात यशस्वी करण्यामागे त्यांचा मोलाचा वाटा होता. सगळीकडून गळती लागलेली असताना आपली निष्ठा न सोडता एका पक्षाशी बांधून राहणं आज किती कठीण आहे हे आपण बघू शकतो. पण सुरुवातीपासूनच प्रत्येक अडचणींवर मात करणारा हा नेता इथेही जिंकला. तो असाच जिंकत राहो. आपला हा किस्सा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.